आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
आमदार जयंतराव पाटील यांचा सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल. आमदार जयंतराव पाटील यांनी विद्यमान प्रशासनावर अत्यंत गंभीर आरोप केले आणि विकासाच्या मुद्द्यांवरून टीका केली. ईश्वरपूर शहराचा कारभार पुन्हा गुंडांच्या ताब्यात जाऊ देणार नाही. आम्ही स्वच्छ प्रतिमा व निष्ठावंत असा उमेदवार दिला आहे, असे सांगत त्यांनी सध्याच्या प्रशासनावर गंभीर ताशेरे ओढले. पाटील यांनी प्रशासकीय दिरंगाईमुळे शहरात निर्माण झालेल्या आरोग्य संकटावर बोट ठेवले. भुयारी गटारीसाठी मंजूर केलेले निधी योग्यरित्या न वापरल्याने डेंग्यू मलेरियाचे संकट निर्माण झाले आहे. पाणी पुरवठा दुरुस्तीचे कामेही रखडले आहेत, असे त्यांनी नमूद केले. शहरातील रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी आपण प्रत्येक आठवड्यात पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन जयंतराव पाटील यांनी दिले. त्यांनी पालिकेतील शासकीय कर कमी करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आणि शहरात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा पुतळा उभारण्याचे महत्त्वाचे आश्वासन दिले. यावेळी जयंतराव पाटील यांनी शहरातील गेल्या काळातील भोंगळ कारभाराचे विवरण असलेली पुस्तिका प्रत्येक घरापर्यंत पोहोचवल्याची माहिती दिली, ज्यामुळे निवडणुकीपूर्वीच सत्ताधाऱ्यांच्या अपयशावर प्रकाश टाकण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न स्पष्ट झाला आहे. एकंदरीत महाविकास आघाडीने एक स्वच्छ प्रतिमा असलेल्या उमेदवाराला पुढे करून मागील नऊ वर्षाच्या गलतान कारभारावर आणि गुंडगिरीवर थेट हल्लाबोल करत उरुण ईश्वरपूर नगरपालिकेची निवडणूक पूर्णपणे विकासाच्या आणि प्रशासकीय गैरव्यवहाराच्या मुद्द्यांवर केंद्रित केली आहे.
त्यावेळी या निवडणुकीत काही गुंड उभा राहण्याची शक्यता आहे, काही तडीपार लोक उभे राहण्याची शक्यता आहे आणि या शहराला अशा लोकांचा विळखा बसू नये ही त्यांची पहिली भूमिका आहे. आज ते पक्ष पलीकडचा सोडून इकडे आले, त्याच्या मागची सगळ्यात मोठी प्रेरणा आणि भूमिका ही आहे की हे शहर गुंडांच्या ताब्यात जाता कामा नये. मोका लागलेले, आत जाऊन आलेले राजरोसपणाने फिरायला लागले, तुमच्या दारातील मतं मागायला लागले. ज्या पद्धतीने गुन्हे झाले ज्याची नोंद या शहराला आहे, ती लोक आमच्या समोरच्या बाजूला लोकांच्या मध्ये जाऊन आज मतं मागतात. सामान्य लोक काही बोलत नाहीत, पण उरण ईश्वरपूरच्या नगरीतल्या सामान्य माणसाच्या सदसद विवेक बुद्धीला माझा पूर्ण त्यांच्यावर विश्वास आहे. हे शहर गुंडांच्या ताब्यात, मोक्यात आत गेलेले, बाहेर आलेले, काही वर्ष आत राहिलेले यांचा प्रभाव या शहरावर पडणार नाही याची काळजी या निवडणुकीत मतदानाच्या रूपाने उरण ईश्वरपूरकर घेतील असा मला पहिला विश्वास आहे. खरं म्हणजे.